हमीभाव म्हणजे शेतकऱ्यांसाठी सरकारकडून दिलेलं आर्थिक संरक्षण. उत्पादन खर्च, मेहनत आणि बाजारातील चढउतार यांचा विचार करून ठरवलेला दर म्हणजे हमीभाव. पण हा हमीभाव जर केवळ कागदावरच राहिला तर तो शेतकऱ्यांसाठी कितपत फायद्याचा हो? पीक कोणतंही असो, शेतकऱ्याची व्यथा म्हणजे इकडे आड न तिकडे विहीर अशीच असते. मका पिकाची देखील अशीच काहीशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. सरकारने ठरवून दिलेल्या हमीभावाप्रमाणेच प्रक्रिया का होत नाहीयेत? सरकारची खरेदी प्रक्रिया काही ठिकाणी सुरळीत तर काही ठिकाणी पूर्णपणे बंद असं का? या सगळ्या प्रश्नांची उत्तर जाणून घेणार आहोत आपण आजच्या या महत्वपूर्ण व्हिडिओमधून. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका आजच्या महत्वपूर्ण मका पीक विषयक व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. शासनाने चालू हंगामासाठी मक्यासाठी प्रति क्विंटल 2400 रुपये असा हमीभाव जाहीर केला आहे. हा दर ऐकायला दिलासादायक असला तरी प्रत्यक्ष बाजारातील वास्तव्य वेगळं चित्र दाखवतंय. अनेक बाजार समित्यांमध्ये आणि खाजगी व्यापाऱ्यांकडे मक्याची खरेदी केवळ 1500 ते 1800 रुपयांदरम्यानच होत आहे. म्हणजेच काय, तर प्रति क्विंटल 600 ते 900 रुपयांची तफावत शेतकऱ्यांना सध्या सहन करावी लागत आहे. उत्पादन खर्च, मजुरी, वाहतूक आणि खतांचा वाढता खर्च पाहता ही तफावत शेतकऱ्यांसाठी मोठा आर्थिक फटका ठरत आहे. हमीभाव आणि बाजारभावातील ही दरी भरून काढण्यासाठी सरकारी खरेदी केंद्र हा एकमेव आधार होता. मात्र नाशिक, जळगाव यासारख्या अनेक जिल्ह्यांमध्ये खरेदीचे उद्दिष्ट पूर्ण झाल्याचे कारण देत काटा बंद करण्यात आला आहे. याचा परिणाम म्हणजे हजारो क्विंटल मका शेतकऱ्याच्या शेतात किंवा उघड्यावर तशीच पडून आहे. हवामानातील बदल, अवेळी होणारा पाऊस आणि आर्द्रतेमुळे या साठवलेल्या मक्याचे नुकसान होण्याची शक्यता वाढली आहे. शेतमालाची गुणवत्ता घसरली तर त्याला बाजारात आणखी कमी दर मिळण्याची भीती निर्माण झाली आहे. ज्या ठिकाणी खरेदी केंद्रे सुरू आहेत तिथेही प्रक्रिया अतिशय संथ गतीने सुरू असल्याची सध्या शेतकऱ्यांची तक्रार आहे. ऑनलाईन नोंदणी प्रक्रियेत अनेक तांत्रिक अडचणी येत आहेत. नोंदणी करूनही पुढील टप्प्याचे संदेश शेतकऱ्यांना वेळेवर मिळत नाही. गोदामांची अनुपलब्धता, बारदाण्याचा तुटवडा आणि मनुष्यबळाची कमतरता यामुळे खरेदी प्रक्रिया सध्या रखडली आहे. परिणामी शेतकऱ्यांना वारंवार फेऱ्या माराव्या लागत आहेत, ज्यामुळे वेळ आणि पैसा दोन्ही वाया जात आहे. एक साधारण अंदाज घेतला तर जवळपास 70 ते 80% मका अजूनही शेतकऱ्याच्या शेतात पडून आहे. कर्जाच्या ओझ्याखाली दबलेला शेतकरी बाजारात कमी दर आणि सरकारी प्रक्रियेमुळे आणि त्यांच्या अडथळ्यामुळे पूर्णपणे अडचणीत सापडला आहे. इकडे आड ना तिकडे विहीर अशीच त्याची सध्याची अवस्था झाली आहे. कमी दराने मका विकला तर तोटा निश्चितच आणि सरकारी खरेदीची प्रतीक्षा केली तर अनिश्चितता आणि साठवणुकीचा धोका. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी सरकारकडे काही ठोस मागण्या देखील केल्या आहेत.
खरेदी केंद्रांची संख्या वाढवावी, काटे पुन्हा सुरू करावेत, ऑनलाईन प्रक्रियेतील त्रुटी तात्काळ दूर कराव्यात आणि बारदाण्याची व गोदामांची पुरेशी व्यवस्था करावी. तसेच या जिल्ह्यांमध्ये उद्दिष्ट पूर्ण झाले आहे असे देखील सांगितले जाते, तिथे प्रत्यक्ष स्थितीचा आढावा घेऊन आवश्यकतेनुसारच अतिरिक्त खरेदी करावी. हमीभाव ही केवळ घोषणा न राहता प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या हातात पैसे पोहोचवणारी व्यवस्था असावी, हीच आजची खरी गरज आहे. अन्यथा कष्टान उगवलेला शेतमाल मातीमोल किमतीत विकावा लागेल आणि हमीभाव हा फक्त कागदावरीलच आकडा ठरून जाईल. सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने उपाययोजना करणं तेवढंच गरजेचं आहे, कारण शेती आणि शेतकरी सक्षम असतील तरच ग्रामीण व्यवस्था मजबूत राहणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपल्या एरियामध्ये सध्या मक्याची काय परिस्थिती आहे कमेंटद्वारे नक्कीच कळवा. सोबतच असेच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.